madha लोकसभेतील madha तालुक्यातील कोंढार पट्ट्यातील नागरिकांच्या भावना जाणून घेण्यासाठी धैर्यशील मोहिते पाटील यांनी नुकताच दौरा केला होता. त्यावेळी गार अकोल्यात धैर्यशील मोहिते पाटील यांचे जेसीबीतून फुले उधळत आणि tutari ताशांच्या गजरात जोरदार swagat करण्यात आलं होतं. गार अकोल्यात श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या सप्ताह समारोप कार्यक्रमाच्या निमित्तानं धैर्यशील मोहिते पाटील यांनी लावलेली उपस्थिती आणि झालेलं swagat सध्या चर्चेत आहे. यावेळी नानासो राऊत, बळीराम केचे, किसान दादा देवकते, विनायक केचे, बाळू केचे, तुकाराम निकम, शिवाजी पवार, अशोक बिचुकले, प्रल्हाद भोसले, गोविंदभाऊ पवार, भारत नाना पाटील, पोपट अनपट व इतर मान्यवर उपस्थित होते. या निमित्तानं माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले होते. शिवाजी कांबळे यांनी केलेल्या या भाषणाची देखील मतदारसंघात जोरदार चर्चा होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
आपल्या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भात आदरणीय विजयसिंह मोहिते पाटलांचं अतिशय मोलाचं योगदान आणि त्यांनी सत्तेच्या माध्यमातून या भागातील विकासाची गंगा सर्वसामान्याच्या दारापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून केलेले प्रयत्न हे सर्वजण आपण जाणतोय आणि त्यांच्याच पावलावरती पाव ठेवून आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील असतील, भावी खासदार म्हणून ज्यांचा संबंध madha लोकसभेमध्ये उल्लेख केला जातो की चांद्या madha तालुक्यातील शेवटच्या गार अकोले टोकापासून ते madha तालुक्याच्या धानोरे कापशेवाडीपर्यंत आम्ही लोकांशी संवाद साधत असताना आपल्या भावना काय आहेत, आपला विचार काय आहे, आपण कोणते येणाऱ्या निवडणुकीमध्ये भूमिका घ्यावी या संदर्भात गेल्या पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये आणि मग कापशेवाडी ते धानोरे शेवटचं टोक या ठिकाणी आज या कार्यक्रमाचा शेवट जरी म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही, कारण आपल्याला स्वामींनी आशीर्वाद दिलेला आहे. भैयासाहेब तुम आगे बढो, तुमच्या पाठीमागे स्वामी समर्थाची ताकद निश्चितपणे फार मोठी आहे आणि मग कुणाच्या कुणाला काही घाबरायचं कारण नाही. आणि मग अनेक वेळा आपण निश्चितपणे तुम्ही जाणता, कालच बाळदांनी बाळदादा साहेबांनी सांगितलं की आमचे धैर्यशील मोहिते पाटील लोकसभेचे उमेदवार निश्चितपणे आम्ही डिक्लेअर केलेले आहेत आणि मग आपण कोणतं चिन्ह घ्यायचं, तर आम्ही जो गेल्या दहा पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये या तालुक्यातील जनतेचा कानोसा घेतला तर त्यामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांनी आदरणीय भैयासाहेब आपण तुतारीचं चिन्ह आपल्या हातामध्ये घ्यावं ही आग्रहाची विनंती भैयासाहेबाला केली. मला खात्री आहे येणाऱ्या दोन तीन दिवसाच्या कालखंडामध्ये निश्चितपणे भैयासाहेब या राज्यामध्ये लोकशाहीचा लोकशाही जिवंत ठेवण्याच्या दृष्टिकोनातून खासदारकीची उमेदवारी डिक्लेअर करतील आणि ज्या भावनेने आपण ज्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या भावी खासदाराचं स्वागत केलं त्याच्या कितीतर पटीनं शंभर टक्के गार अकोले व कोंढार भागातील जनतेनं भैया साहेबावरती ज्या पद्धतीने स्वामींनी आशीर्वाद दिला त्याच पद्धतीचा आशीर्वाद आपल्या माता भगिनीच्या माध्यमातून, आमच्या सर्व तरुण सहकार्याच्या माध्यमातून त्यांच्या पेटीमध्ये आपण निश्चितपणे द्यायचा हा विश्वास आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा अंतकरणापासून आभार व्यक्त करतो, जे आपल्यावरती भैया साहेबावरती प्रेम व्यक्त केलं अशाच पद्धतीचं प्रेम मोहिते पाटील कुटुंबावरती आपण ठेवावं ही स्वामी समर्थांच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.